आलो बघा दोस्तानो गावातनं जाऊन मस्तपैकी. पण काय करायचं, माझा सगळा आज पचकाच झाला. आज सगळं ऑफिसच बंद होतं. काय सांगायचं तुम्हाला, अवघड लय झाली कंडिशन. आणि आता ही मसर राखायला लागलोय. मसर आता उभा केली बा सगळी. पावसाचं वातावरण झालंय, काय करायचं. अगं म्हशी सगळ्या उठल्या का नाही अजून का?
उठले रे.
हा काय नाराज झाली तू आज ग? होय?
काय बोंबलत फिरताय अव, गाव करताय आणि हे करताय. जनावर राखून माझ्या पायाचं नांगार झालं. दररोज दुपारचं तुमचं स्वांगच आहे या. आज सांगोल्या जाताय ना गावात जाताय, काय करताय तुमचं?
आता काय करायचं, हेलपाटा खाऊन हेलपाटा खाऊन माझं नुसतं नाकी नऊ आले होत ते खिशात 200 रुपये बी गेल्या फिरण्यावर.
काय हवं, पैसे गेला म्हणून तर मला सांगताय. तुम्हाला मी काय सांगितलंय, ह्याच्या नादी लागू नका तुम्ही. तुम्ही माझं शाना असलं तर माझं ऐका.
बरं सर तुझंच ऐकतो काय मी आता विशेष का सोडून घेतो.
जाऊ मसर घेऊन.
देऊ अगर न देऊ राहू दे आता. हाय असं आतपत्र काय आपण मरलोय का?
मरलोय का जगलोय ना?
मग जगतोय जगतोय उगा नकोच कुठं.
ए त्यांनी दोन भाकरी खाल्ल्या, अर्ध्या भाकरीत आपण चांगलं आहे, श्रीमंत आहे म्हणायचं. अर्धे भाकर सकट भेटत ते का?
आणि ती आपल्याला नेहमीच अडचणीत आणते, अडचणीत आणते ती आणू दे.
कष्टाची भाकर आहे, कष्टाची. आणि कशाची अडचण आहे?
आपण विषय कशी अडचण हाय करून खायचा पण लय टेन्शन घ्याय नाही.
कशाची अडचण आहे?
अरे शेरडाला सुद्धा काय बघ यांना काय आहे का मोकळं आहे मोकळं.
जनावर बघा काय आहे का, काय आहे का बघा सर, काय आहे का सर?
कशी शेरड दोन ठेवून घेतली ती कशाची शेरड. आणि मसर तर राखते रे पण हे काय मसर
अहो एकणार ती बाजार करणार.
इकणार बरोबर आहे ती इकणार
शहाणे आहे दिवे, तसली काम होती दिवे.
सोन्याचा नाही ना
बोंबलत फिरायचं कोण? आ आज ऊस खायला अकलूजला आला भाऊ म्हणतो.
बाप.
आ
ए जा जा म्हणा जा, माझ्या डोक्यापुढे उभा राहू नको. इकडे वारा सुटले भन्नाट वारा सुटले.
रापडायला लागलं काय?
बापू बरं वाटतंय बाबू तुला आता? आला बापूला लय अडचण जाते बघा. बापू कानच जाम जात आहे ना ग. आता औषध सोडतोय औषध 3 टाइम. बरं झालंय बापू.
हे काय?
ये ये बापू ये इकडं ये.
नाही ते मनाच असतंय.
बापू बापू का झालं माहिती आहे का, आजाराला पडल्यामुळे बापू हे झालं या. नाही बापू व्हिडिओ पळत आला असता आहे ना ग.
पाऊस यायला लागला.
आणि नेहमी पाऊस यायला लागला का? अरे बापरे, मोठा येतो का बारका येतो बापू? हा
आज बापू जातोय मसरागड.
बापू नाही, बापूच आजारी पडलाय.
मी बाकराय.
तू बाकलाय वे, बोलाय मोठा आहे वे, बोलाय.
चला मग सोडूया म्हशी तर.
मी नाही सोडत आज, मसरच सोडत.
काय ग
काय अहो तुम्हाला जाऊ नका म्हणलं तर तुम्ही घर सोडून माहित नाही तेवढं पैसे खिशातलं खर्चून आला आणि मला सांगता इथं इथं घरात तुम्हाला तेल मिठाला आता महाग झाला हो. आ?
बरं, आता ते नाद सोडतो, कडे बोंबलत राहत नाव. आता काय माझ्या डोक्यात टेन्शन उठलंय.
एकट्यानं करून काय होत नसतं, दोघांना काय म्हणते खडा मुजवला तरी मुजतो.
बरोबर.
पण तुम्ही एकटं बोंबले फिरायचं, ते अकलूजला फिरायचा, काय करताय तुम्ही?
बरोबर आहे.
काय काय मला पटना बघा तुमचं.
बापू, तू दोन डेडकं सोड, बाकीचे ताई सोडते काय मी सोडतो.
मी सोडतच नाही मग.
आणि जातो आपला पाणी बसून. अरे का आपली कांबूर्ण भिजती ती की वाळ वाचली
उचला, काढ जाऊ मग.
वाळ वाचली कांबूर्ण तर काढचा. उठ उठ, पाऊस आलाय. बसून चालत नाही का रे, बसून चालत नाही.
एवढा पाऊस आहे.
बापू, तुला मग सोडा येते का? पण मस्त धरली ना बापू, लय पळती राव बापू.
सोड रे बापू ही म्हैस.
नाही नाही, बापूला मस मारती मारती म्हैस बापू मारते तुला ना.
बापू नाही, ही म्हैस सोडून जाऊ.
मग तुला कुठली म्हस मारती ती मला सांग, दाखव. ही मारती म्हैस. <laughs> बघा, एवढी मसर मी दोन टाइम हिंडवून आणतोय म्हणून खात पडतंय आणि खाती रानात आयत घालती.
ही सोड बर म्हैस. कसे कसं पोरग म्हैस सोडते दाखवा.
बघा, हे आमचा बापू कसं मसूडती बघा बा. हो काय बापूचा नाद करायचा नाही, आजारी असून सुद्धा मसूडते बघा तो का. हुशार लागते, टेक्निक लागते.
अहो नीट दावा की सोडलेलं दिसत नाही.
हा, दिसतंय दिसतंय.
नाही दिसत.
बापू दिसतंय का? हा, आता दिसते बापू. सोड दमान, धरतो दमान, सोड.
धर ना.
मागं ओढ ओढू ओढू. हा, लाट मागा सारा बापू, म्हणजे सुटतंय का नाही? हा? सुटत नाही का? नाही नाही, सुटत नाही.
एक घास.
दमलं का ती? अरे वाय मारली होती का बापू तर मग तू बस मारत नाही बापू. तुझं तुझं रेडाक सोड. ए बापू, रेडाक सोड बापू, तकड त्या म्हशी जरा सोडतो. काय करायचं, लय अवघड काम झालंय दोस्तानो. की दररोज नुसती माझा खेळ लावलाय, पण असू द्या. इकडून बायको सुद्धा मला म्हणते राव कशाला नादाला लागलाय, ती फसवती ती आणि फसवती ती राव, का माहित नाही. असू दे. हो हो हो, अरे हो हो खावा. हो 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 हो, मसरा बी भुक्या देत ना. हो हो हो, हरी हो. अरे अडक खाले गे का गा लगेच पुढंच पळती ती.
बापूला का रेडकं सोडायची नाही ती बापू रेडक बापूला ते हान रेडकाला. ए बापू हान दावा खातय हान हरी असू दे. आता दिवस काढाय सोडले बघा मसराचा, जायचं मस्त पैकी घेऊन. आता आलो बघा, आता जनावर घेऊन तुम्हाला सांगतो शेतामध्ये काय करायचं, आल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही ना. हां मस्त फिरून फिरून वैताग आला गावात. सकाळ धरून दोन हेलपाट झालं. आता आलो आपल्या घरी. काय आज काम पण झालं नाही. आता म्हणले ती उद्या घ्यायला या. ती कसं असतं माहिती आहे का, सरकारी काम म्हणलं की ती 12 महिने थांब असते असंच काय, त्यांच्या वेळेनुसार जावं लागते. पण एखाद्या वेळेला अधिकारी गैरहजर असतात, त्यामुळं काय तुम्हाला सांगतो ते काम पुन्हा दुसऱ्या दिवशी ढकललं जाते. असू दे आपलं, आता आलेल्या संकटाला तोंड द्यायचं असते. बायको पण तर वर लय वैतागल्या राव. मला म्हणते तुम्ही जाताय कशाला गावात, जाऊच नका, बसा आपलं हाय करून निवांत खावा म्हणते, उगं टेन्शन घेत बसू नका म्हणले, हायात समाधान मानूया, लय आशा करायची काही आपल्याला गरज नाही म्हणते. बाय मी म्हटलं राव तिथं तू जसं म्हणशील तसंच करावं लागते, कारण काय एकट्यानं ती काय होत नाही. दोघाचं काम आहे, दोघांनी केलं कसं माहिती आहे का, दोघाला बी गरज आहे, दोघांनी बी केलं पाहिजे. पण ती कसं आडमुठं आणते ना, मग आता आडफाटा आणणाऱ्या माणसाला आपल्याकडे काय उत्तर असणार, शेवटी गप बसावं लागते ना. आपलं जर दोघांच्या संमतीशिवाय बी करता येत नाही, ज्याच्या त्याच्या नावावर असलं मी टेन्शन नसते, पण मग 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 मालक झालं असतं त्याला यायचं राहील लावायला. पण ती कसं झालं आता, आता इकडं आड तिकडं विहीर झाली, दोघांच्या नावावर असल्यामुळे दोघांना बी घेतल्याशिवाय जमत नाही. नुसतं हाय मागं आणि तू म्हणलं तर चालत नाही, दोघं समक्ष हजर राहावं, समक्ष सह्या द्या म्हणते ती, मग आम्ही व्यवस्थित करतो म्हणते ती. आता ती काय गडी तयार यायलाच तयार नाही, त्यामुळे आता जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत आता आपण हाय असंच पेंडिंगला राहणार काय. मग आता त्याशिवाय आपल्याला गरजच नाही ना, विचारायला लागते ना, दोन चांगल्या माणसाचा सल्ला पण घ्यावा लागतोय. ह्याला समजवण्याचा प्रयत्न केला पण ही काय समजून ऐकतच नाही. ही म्हणतो माझंच खरं, माझ्या मामा तुझ्या म्हणण्याप्रमाणे म्हणतोय, पण ती येईना झालाय ना. आता किती दिवस असं पेंडिंगला करतोय तर काय माहीत. आता काय करतो, ते शर्टाचं पैसे बी त्याला देतो निम, आणि बघू ती एकदा करून टाकू, काय म्हणाल तसं. काय डोक्याला तापच झाला, पण असू दे. डोक्यात विषय तीन दिवस तीच येतोय. घालवण्याचा प्रयत्न केला तरी तो विषय डोक्यात येतोयच, त्यामुळं कोडं पडलंय ना. आणि कसं माहिती आहे का, ताज्यात ताजं झालेलं चांगलं आहे. पुन्हा ह्याला फाट्याला फुटत जाते ते. पुन्हा मी तयार होणार, ती तयार व्हायचं नाही, मी तयार व्हायचं नाही, असं तुम्ही तुम्ही करण्याचं तुम्हाला सांगतो काय न फायदा होता आपला सर्वांगीण तोटाच आहे हो. बघू आता काय होईल ते होईल. गडी आला का त्याला संध्याकाळी विचारतोय कसं कसं करायचं आहे काय, नाहीतर विषय सोडून देतो.